दरम्यान धंगेकरांचा निर्णय कार्यकर्त्यांसाठी धक्कादायक असल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय. विरोधी पक्षानंच आजचा धंगेकरांचा धंगेकर निर्माण केलाय असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय.
त्यांना शुभेच्छा आहे. धंगेकरासारख्या कार्यकर्त्यांना हा निर्णय घ्यावा हे तळागाळातल्या कार्यकर्त्याला, ज्याला पक्षानं भरपूर काही दिलेलं असतं, त्या कार्यकर्त्यांसाठी धक्का असतो. ते काही सत्तेवर असल्यावरच कामं होतात हा दावा चुकीचा आहे. धंगेकरांचं संपूर्ण राजकारण हे विरोधी पक्षात गेलं आणि विरोधी पक्षानंच आजचा धंगेकर निर्माण केला.
शेवटी विचाराला पक्क राहणं पण तितकंच महत्वाचं, कारण राजकारण हे तीन चार वर्षासाठी आपण करत नसतो, पण पुढच्या तीस चाळीस वर्षासाठी करत असतो. त्यामुळे माझी विनंती आहे धंगेकर साहेबांना की तुम्ही थोडासा विचाराकडे थोडं बघा, संघर्षाची भूमिका ठेवा. पुढचा काळ हा विचाराचा आहे, चांगल्या लोकांचा आहे, त्यात तुमचं नाव नक्कीच अभिमानाने आम्ही सर्वजण घेऊ. पण आज फक्त सत्तेत जाण्यासाठी आपण नाराज आहो हे दाखवण्यासाठी तुम्ही जर विचार बदलत असाल तर मग उद्या जाऊन लोक सुद्धा आपल्या पाठीशी राहणार नाही, याची दक्षता, याचा विचार हा धंगेकर साहेबांनी करावा अशी विनंती इथं करतो.